गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Loksabha मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारासाठी भाजपचे क्लस्टर हेड माजी आमदार Prashant Paricharak यांनी आज पंढरपूर तालुक्यातील करकंब येथे पांडुरंग परिवाराच्या कार्यकर्त्यांची विचार विनिमय बैठक घेतली. या बैठकीस या मतदारसंघाचे उमेदवार खासदार रणजितसिंह निंबाळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीश गायकवाड, Madha Loksabha संयोजक जयकुमार शिंदे, पांडुरंगचे संचालक राजू बापू गावडे यांच्यासह पांडुरंग परिवारातील विविध ज्येष्ठ नेते व विविध गावचे सरपंच, उपसरपंच, पदाधिकारी, ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार Prashant Paricharak यांनी या मतदारसंघात खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी व केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली विविध विकास कामे सांगत आपण शब्द दिला आहे तो पुरा करायचा आहे, मोठ्या मालकांची आठवण ठेवून आपल्याला काम करायचं आहे असं सांगितलं. यावेळी बोलताना काय म्हणाले माजी आमदार Prashant Paricharak.
पंचायत समिती गटातील भोशामध्ये काही गाव आहेत, करोळे, कानापुरी, उमरे, तळोधी, सांगवी, बादलपूर, करकंब, बारवी, नेमतवाडी, जाधववाडी, पेहे, एवढीच गाव आहेत. त्या गावातले सर्व प्रमुख आपले कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधूंनो, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की लोकसभेची निवडणूक लागलेली आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या रूपाने गेल्या दहा वर्षामध्ये दोन टर्म भारतीय जनता पक्षाचं सरकार अस्तित्वात आलं आणि त्यानंतरच्या दहा वर्षातल्या ज्या काही घडामोडी, विकासाची कामं घडली, त्या विकासाच्या कामावरती आज तिसऱ्यांदा भारतीय जनता पक्षाचं नेतृत्व या ठिकाणी देशामध्ये कौल मागण्याकरता आलेलं आहे. पाचशे अठ्ठेचाळीस जागा, पाचशे सत्तेचाळीस जागा या देशामध्ये, त्याच्यामध्ये आपलं माढा लोकसभेची एक जागा.
मागच्या पाच वर्षापूर्वी आपल्या लोकसभा मतदारसंघातून अचानकपणे रणजितसिंह निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर झाली. ऐकू येते का व्यवस्थित? जाहीर झाली. त्यांनाही तालुका नवीन होता, आपल्याला उमेदवार नवीन होता, पण तरी सुद्धा आपण सगळ्यांनी हे संजय मामा विरुद्ध असताना सुद्धा त्यांचे आपले राजकीय संबंध होते, घराण्याचे संबंध होते, जिल्ह्यामधली आपली सगळी टीम होती. पार्टी जे सांगेल तो आदेश अंतिम समजून मोठ्या मालकाने निर्णय घेतला, त्याच्याबरोबर आम्ही तुम्हाला सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला आणि त्यातून बबनदादा इथले आमदार होते, संजय मामा होते, तरी सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं काम करून निंबाळकर साहेबांना मताधिक्य देण्याचा प्रयत्न केला. शेजारचा माढा विभागातली जी गाव आहेत त्यातून मतं साहजिक आहेत की संजय मामाला जास्त पडणार होते, तरी सुद्धा तिथं जे अपेक्षित लीड होतं ते लीड कमी करण्याचा प्रयत्न बेचाळीस गावं पंढरपूरच्या आणि अकलूज भागातील पंधरा गावांनी झाला. पाच वर्षाच्या कालखंडामध्ये जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं खासदार साहेबांनी भेटी देण्याचा, मदत करण्याचा, निधी देण्याचा प्रयत्न केला. पुन्हा आपली मिटिंग बैठका होणार आहेत, पण मी आज मुद्दाम सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना या ठिकाणी बोलवलं म्हणजे आपल्या परिवाराचे मी काही इथं मित्रपक्ष भाजप असे काही हा विषय इथं मित्रपक्षाचे लोक मला भेटले, आम्हाला बोलवलं नाही, पण मित्रपक्षांची बैठक ही वेगळी होणार आहे. त्यामुळे आपल्या परिवारातले जे कार्यकर्ते गावोगावचे सरपंच आहेत, पदाधिकारी आहेत, चेअरमन आहेत, आपण कुठेतरी त्यांच्याबरोबर संवाद साधावा आणि मन मोकळं करावं या भूमिकेतनं आम्हाला आपल्या सगळ्यांना आज या ठिकाणी बोलवलं आहे. आपण सगळे आलात त्याबद्दल स्वागतही करतो. आपण आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या, त्याचाही विचार खासदार साहेब निश्चितपणे भविष्यकाळात करतील. रस्ते, पाणी, दिवाबत्ती किंवा कुठं मग पर्यटनाच्या माध्यमातून काही समाधीस्थळं, काही पाझर तलाव किंवा कॅनलचं पाणी, बंधारे अशा काही मूलभूत गरजा गावोगावच्या आहेत त्याच्यावरती आपण सगळ्यांनी चर्चाही केली, त्यांनी टिप्पणीही घेतलं. निश्चितपणे मला खात्री आहे की भविष्य काळामध्ये येणाऱ्या पुढच्या पाच वर्षामध्ये, गेल्या दहा वर्षामध्ये मोदी सरकारने विकासाचा पाया या ठिकाणी घालायचं काम सुरू केलं. एवढा एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे, सहा सात लाख ग्रामपंचायती या देशामध्ये आहे, हजारो नगरपालिका आहे.
त्यामुळे सगळ्याचं समाधान काय पाच वर्षामध्ये कुठलं सरकार करू शकत नाही. पण रस्ते, पाणी ह्या बाबतीमध्ये मोदी सरकारने जे काही निर्णय घेतले आणि सगळ्यात म्हणजे देश म्हणून हा देश कसा ठेवायचा, म्हणजे हे राष्ट्र राहिलं तर राज्य राहणार आणि राष्ट्र राहिलं तर तुमचं माझं गाव राहणार. त्यामुळे राष्ट्र प्रथम आणि राष्ट्र नीट राहिलं पाहिजे, त्याच्याकरता काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी करण्याचा प्रयत्न मोदी सरकारने केलेला आहे. अनेक गोष्टी आपण या ठिकाणी बोलू शकतो, अनेक चांगली कामं झाली ती सांगू शकतो. तेव्हा तुम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते, मी भाषण काय करणार नाही, पुढच्या गटात आम्हाला जायचं आहे, पण तुम्ही निगेटिव्हिटी बाजूला काढा, मनात नकारात्मक भाव ठेवू नका आणि मोकळेपणाने समोर जावा विरोधकांना. शेवटी आपल्या पाठीमागं मोदीजी आहेत का नाही मला माहित नाही, ते दिल्लीमध्ये असतात, पण देवेंद्र फडणवीस साहेब आपल्या पाठीमागं एक हजार एक टक्के आहेत. मोदीजींबरोबर आपण संवाद साधू का नाही मला माहित नाही, पण मुंबईमध्ये आपण हक्कानं फडणवीस साहेबांकडे जाऊ शकतो, मी जाऊ शकतो, खासदार साहेब जाऊ शकतात. जे काही राज्यातले राष्ट्रातले प्रश्न असतील ते प्रश्न आपण त्यांना अधिकारवाणीनं सांगून ते सोडवू शकतो. आणि एवढी ताकद आपल्याला गेल्या पाच दहा वर्षामध्ये फडणवीस साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळं भविष्य काळामध्ये आपल्याला मला नाही वाटत की काय कुठल्या गोष्टी कमी पडतील. ते नवीन असल्यामुळं त्यांनाही आता ह्या भागाचा अंदाज आलेला आहे. काही गोष्टींच्या अडचणी होत्या, काही गोष्टी माढा विधानसभेमध्ये करत असताना तिन्ही माळशिरस, पंढरपूर, माढा असा विचार करून काही निर्णय घ्यावे लागत होते, काही बंधनं होती. पण आता पुढच्या पाच वर्षामध्ये निश्चितपणे खासदार साहेब अधिक चांगलं काम करतील. पण माझी तर अडचण त्यांना कधीच नव्हती. कधी सांगावं, एखादी गोष्ट माझ्या मनाविरुद्ध जरी जयकुमार भेटली तरी मी ती गिळत असतो. क्या बडा तो दम बडा. हा, त्यामुळं राजकारणामध्ये सगळ्यांना आपण खुश करू शकत नाही. तुम्ही ग्रामपंचायतीत काम करा, तुमचे दहा नगर ग्रामपंचायत अकरा मेंबर असतील, सात असतील, पंधरा असतील, सगळ्यांना आपण समाधान करू शकतो का? चार मेंबर म्हणतात आमच्या वार्डात गवतच टाकला नाही, गटरच केली नाही, लाईटच बसवत नाही. होय तो करा होतंय का नाही? जिथं ग्रामपंचायतीमध्ये आपण अकरा लोकांना खुश करू शकत नाही, तिथं अकराशे गाव किती नगरपालिका? चौदा नगरपालिका, साडेसहा विधानसभा, म्हणजे साडेसहा आमदार, जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीस जिल्हा परिषद सदस्य, शंभर पंचायत समिती सदस्य आणि हजार ते अकराशे ग्रामपंचायत. म्हणजे कसं या सगळ्या गावाला खुश करणं हे आपण अपेक्षा करणं ठीक आहे, पण ते होऊ शकत नाही. त्यांच्याकडे वर्ष आहेत पाच, निधी मिळतो पाच कोटी, सहा विधानसभेला द्यायचं म्हणलं सत्तर ते ऐंशी लाख रुपये निधी वर्षाला. त्यात कोविडमध्ये मोदी साहेबांनी दोन वर्ष निधी गोठवला, मनामध्ये असून सुद्धा आपल्याला पैसे देता आले नाही. पण भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी आपण दूर करू. त्यात साडेतीन वर्ष ठाकरे सरकार आलं आणि त्यांनी आपल्या मतदारसंघाला फुली मारली होती. BJP च्या विचाराचा मतदारसंघ म्हणून कुठलंच काम त्या ठिकाणी मंजूर करायचं अशी एक भूमिका गेल्या तीन वर्षामध्ये घेतली गेली. त्यामुळं आपल्याला अडचणी आल्या. पण तरी सुद्धा उद्याच्या पाच वर्षामध्ये आपण चांगल्या पद्धतीनं त्यांना आता ह्या ठिकाणी विश्वास देऊया. मतदारापर्यंत तुम्ही मोकळ्या मनानं जावा. मतदारांना मोदी आवडते, मतदारांना सर्वसामान्य गोरगरीब माणसाला रेशन असेल, गॅस असेल, पिण्याचं पाणी असेल, घरामध्ये दिवा असेल, अनेक अनेक गोष्टी आहेत. म्हणजे अगदी जो गरीबातला गरीब आहे त्याला दहा टक्के आरक्षणाचा निर्णय सुद्धा मोदी सरकारने घेतला. सत्तर वर्षात कधी झाला नाही. मराठा आरक्षणाच्या बाबतीत सुद्धा दहा टक्के आरक्षणाचा विषय केंद्रानं सोडवला. कालच ॲफिडेव्हिट दिलं हायकोर्टमध्ये केंद्राने, राज्याने त्या ठिकाणी की मराठा समाज आर्थिकदृष्ट्या मागास आहे, राजकारणामध्ये सत्तेवरती असेल सरपंचापासून मंत्र्यापर्यंत, पण सगळ्यात जास्त आत्महत्या मराठा समाजाच्या होत्या, सगळ्यात जास्त स्थलांतर मराठा समाजात झाले. म्हणजे राज्य सरकारनं क्लिअर कट ॲफिडेव्हिट काल हायकोर्टमध्ये दिलं. उद्देश एकच आहे की समाजा समाजामध्ये भांडण न लागता आपल्याला जो गरीब असेल, वंचित असेल, शोषित असेल तर सगळ्या माणसाला मदत करायची. ती करत असताना आपली सगळ्या समाजाची जी वीण आहे ती पण विस्कटली नाही पाहिजे. गुण्या गोविंदांना आपण सगळे राहिलो पाहिजे. आणि अशा अनेक गोष्टी या ठिकाणी घडत आहेत. नॅशनल हायवेची कामं कधी आपण मनात आणली नाही एवढी कामं चांगली झाली. तर अनेक गोष्टी या ठिकाणी होत आहेत. नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे.
मग नदीच्या पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, शेतकरी अडचणीमध्ये आहे. आपण सगळी साखर धंद्यामधली माणसं आहोत. गेल्या सत्तर वर्षामध्ये जे साखरेचे प्रश्न होते जे मिटवता आले नाही पवार साहेब असताना सुद्धा, इन्कम टॅक्सचा प्रश्न होता पंधरा हजार कोटी रुपयाचा, ते मोदी सरकारने संपवलं. एकतीसशे रुपये एफ आर पी, चौतीसशे रुपये एफ आर पी केली. म्हणजे जिथं पंधरा सोळाशे रुपये दर मिळाले तिथं तो दर अडीच हजार तीन हजाराच्या पुढे नेऊन ठेवला, ते मोदी सरकारने केलं. शेतकऱ्याला कधी पेन्शन ह्या देशात दिली जाईल असंही कधी माहीत नव्हतं, पण ती पेन्शन मोदी सरकारनं दिली. एकेका विधानसभा मतदारसंघामध्ये असे मोदी सरकारनं घेतलेल्या निर्णयाचे लाभार्थी जवळजवळ वीस ते बावीस हजार कुटुंब आहेत. त्यामुळं कसं होणार, काय होणार, कोण काय बोलतंय, कोणाला काय बोलायचं ते बोलू द्या. बावीस हजार कुटुंबाला मोदी सरकारनं कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मदत केली आहे. कुणाला शौचालय दिलंय, कुणाला घर दिलंय, कुणाला पेन्शन दिली आहे, कुणाला अजून काही गोष्टी दिल्या आहेत. आणि मग बावीस हजार गुणिले चार मतं जरी धरली तरी एका विधानसभा मतदारसंघामध्ये एक लाखापेक्षा अधिक लोकांना कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मोदी सरकारने मदत केली, राज्य सरकारनं मदत केलेली आहे. महिलांना एस टी फुकट दिलेली आहे, मुलींना सगळं शिक्षण फुकट केलेलं आहे. आता मुलांसाठी अनेक योजना केलेल्या आहेत. अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, सारथीसारखं मंडळ असेल, पेजेसारखं मंडळ असेल, आईसारखं मंडळ असेल, या सगळ्या मंडळांना मदत करण्याची भूमिका घेतलेली आहे. विश्वकर्मा योजनेमधनं जी गावातली बाला बलुतेची माणसं आहेत, सुतार आहेत, न्हावी आहेत, लोहार आहेत, सोनार आहेत, कासार आहेत, कुंभार आहेत, या सगळ्या लोकांना मदत करण्याची भूमिका घेतली. तर कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून मदत करण्याची भूमिका मोदी सरकारने घेतलेली आहे. आणि हे सगळं जरी असलं तरी आपण आजपर्यंत गेली चाळीस पन्नास वर्ष मोठ्या मालकाने आपल्या सगळ्यांना आधार दिलाय का नाही दिलाय? दिलाय का नाही दिलाय? मग पुढे टिकवायचं का मोडायचं? मी उद्या तुम्हाला सांगतो, चला उद्या खासदार साहेब आपल्या बरोबर नसतील, आमदार नसतील, आपलं आपलं तर आहे का नाही? आहे ना. त्यामुळं कोणाचा विचार करू नका. त्यामुळे मोठ्या मालकाचा आदेश आहे असं समजून आपल्याला काम करायचं आहे. आणि आपण आजपर्यंत आपण आजपर्यंत जी शब्द दिला ती पाळला, कधी कुठं कोणाशी थोडी सुद्धा गद्दारी केली नाही.
मग तुम्ही आता हिथनं गेल्यानंतर कुठलीही निगेटिव्हिटी डोक्यात ठेवू नका. आपल्याला कामच करायचंय, मतच द्यायची. बबनदादाची माणसं बबनदादाची सांगतील त्या पद्धतीने काम करतील, अजून कोणाचे असतील त्या पद्धतीने काम करतील. आपण आपला आपला परिवार म्हणून काम करायचं आहे. मी बबनदादांनाही सांगितलेलं आहे की तुमच्या तुमच्या लोकांची तुम्ही वेगळी मिटिंग घ्या, तुमचं पाल वेगळं मांडा. खासदार साहेब, आमचं आमचं पाल आम्ही वेगळं मांडणार. म्हणजे तुम्हालाही कळलं पाहिजे कोण कुठल्या पालावरनं जातं. काय झालं आमच्या इथं, आमच्या इथं समोर अशी परिस्थिती आहे की परिचारक सोडून कुठला जरी पक्ष आला तरी माणसं तीच आहे. उद्धव ठाकरे आले तरी तीच माणसं, पवार साहेब आले तरी तीच माणसं, बरोबर आहे का चुकीचं? बबनदादा आले तरी तीच माणसं, उद्या मायावती आली तरी तीच माणसं, एम I एमचा जरी ओवेसी आला तरी तीच माणसं. पण आमच्यातला एक सुद्धा माणूस इकडे इकडे जात माऊली कुठे गेला? माऊली माऊली आमचा बोकडं बिकडं आहेत म्हणून आपण कुठे इकडे आपल्या आपल्या पार्टीची मिटिंग आपण वेगळी लावू. बबनदादा मी स्पष्ट सांगितलं की तुम्ही सगळी माणसं बोलवा, तुम्हालाही कळू द्या तुमच्याकडे येणारी माणसं उद्याच्या निवडणुकीमध्ये कुठं असणार आहे. मी स्पष्ट बोललो, तुमच्या समोर बोललो परवा दिवशी. आणि शेवटी कसं आहे की आपल्याला काय झाकून अंधारात काय करायचं आणि आपला आपला बाप वर खंबीर आहे, काळजी करू नका. उद्या तुम्हाला आज लिहून घ्या, माझ्याबरोबर ही कुणी जरी नसले तरी मी तुमच्या बरोबर. त्यामुळे आपलं आपलं अस्तित्व आहे, आपला आपला पक्ष आहे. या सगळ्याच्या अगोदर आपण भाजपत गेलो, गेलो की नाही? सगळ्याच्या अगोदर आपण गेलोय, नंतर सगळे आले. दुर्दैव आपलं सरकार नाही बनलं, दोन अडीच वर्ष आपले तीन वर्ष वाया गेली, पण तरी सुद्धा तुमचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न आपण मार्गी लावू. आज बबनदादा आपल्या बरोबर आहे, संजय मामा आपल्या बरोबर आहे, सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. तेव्हा आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच या निमित्तानं आपल्या सगळ्यांना आवाहन करतो. आपला आपला गट म्हणून आपण एक संघ राहूया. तुमच्या ज्या काही अडचणी असतील तर निश्चितपणे आपल्या या भागातली एक पाच सहा लोक प्रमुखाची एक समिती नेमून त्याच्यामार्फत दर दोन महिन्यात तीन महिन्यात खासदार साहेबांनी रिव्ह्यू घ्यावा. त्या बाबतीमध्ये जे काही प्रश्न असतील ते शक्यतो जेवढे लागतील तेवढे मार्गी लावायचा आपण सगळे प्रयत्न करूया. एवढंच विनंती या निमित्तानं आपल्याला करतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.